महाराष्ट्राची जनता प- पाहत आहे, बेळगावमधली देखील मराठी जनता पाहत आहे. अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना. मग इथे येऊन जे आम्हाला बटेंगे तो कटेंगे वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी? तिथे ती जनता देखील मराठी आहे, ती मराठी म्हणजे हिंदूच आहे. मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतो आपण? हा देखील प्रश्न आज भाजपने उत्तर देणं गरजेचं आहे. की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा, आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती. कारण हा ठराव आज महत्वाचा आहे, महाराष्ट्राची जनता प- पाहत आहे, बेळगावमधली देखील मराठी जनता पाहत आहे. खरं तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे, जे बहुमत मिळालंय ते ईव्हीएमचं आहे की जनतेतून. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने राज्यपालांच्या देखील भाषणावर बहिष्कार टाकला होता. त्याचं कारण एकच आहे, आपण पाहिलं असेल गेल्या दहा पंधरा दिवसात ज्या घडामोडी आहेत, खरं तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे, जे बहुमत मिळालंय ते ईव्हीएमचं आहे की जनतेतून. त्यानंतर काही असेही दिवस होते जिथे वाटलं होतं की राष्ट्रपती राजवट लागेल किंवा त्यांना बोलवलं जाईल, आणि आपण पाहत होतात की कुठेही कायद्याची काळजी न करता पहिले इन्व्हिटेशन कार्ड छापले गेले, तारीख पक्षाकडून सांगितली गेली, राज्यपालांकडे न जाता. हा खरं तर राज्यपालांचा देखील अपमान होता. पण हे जरी झालं तरी आज एवढी मोठी घडामोड असताना, म्हणजे बेळगावमध्ये जो मराठी जनतेवर अन्याय होतो ते असताना देखील आपण पाहिलं असेल राज्यपालांच्या भाषणामध्ये एकच ओळ बेळगावबद्दल आली, तीही नुसतं काहीतरी सांगितलं की आम्ही शिक्षणावर वगैरे खर्च करतो. पण हा खर्च नक्की कोणावर केलेला आहे, किती केलेला आहे, किती लोकांना मदत झालेली आहे, स्थानिक जनतेला मदत झाली आहे की नाही. जे आधीचे घटनाबाह्य मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे अ, विकास करू, विकास निधी देऊ, शिक्षणासाठी निधी देऊ, नोकऱ्या देऊ, महाराष्ट्रातच देऊ नाही शकलेत, पण तिथे तरी काही दिलाय का? त्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं नाही. जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेलं आहे. आणि म्हणून आज प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्रात एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तितर सगळीकडे बोललो आहोत, पण महाराष्ट्राची जनता जे मनात खदखद आहे की हे सरकार नक्की कोणाचं, स्वतःचं आहे, जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे, ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालं नाही. असो, आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात, आणि जर आज नसेल तर नागपूर, पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा, आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती. कारण हा ठराव आज महत्वाचा आहे, महाराष्ट्राची जनता प- पाहत आहे, बेळगावमधली देखील मराठी जनता पाहत आहे. अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना. मग इथे येऊन जे आम्हाला बटेंगे तो कटेंगे वगैरे सांगतात ते जातात कुठे मग अशा वेळी? तिथे ती जनता देखील मराठी आहे, ती मराठी म्हणजे हिंदूच आहे. मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतो आपण? हा देखील प्रश्न आज भाजपने उत्तर देणं गरजेचं आहे.
बेळगाव
न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करावं.
या- यापूर्वी यापूर्वी देखील अशी परिस्थिती काही मंत्री असं म्हणतायत की आम्ही तिथे जाणार आहोत.
ते मंत्री आहेत का?
आता जे मंत्री होते.
नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार होते?
बघा, जाऊन करणार काय? सरकार त्यांचं इथे आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे. त्यांनी इथे आज ठराव मंजूर करायला पाहिजे होता, केंद्रात पाठवलं पाहिजे होता. केंद्रात देखील पार्लमेंटचं सेशन चालूच आहे ना, संसदेचं सेशन चालू आहे. बनवा बेळगावला केंद्रशासित जोपर्यंत निकाल नाही लागत. पण कुठे ना कुठेतरी हे सगळं थांबणं गरजेचं आहे. स्वतः जाऊन नुसतं वातावरण अजून चिघळवण्यात काही अर्थ नाहीये. तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन करणार काय आहात? खोटी आश्वासनं मागच्याही वर्षी पाहिली, या वर्षी आम्ही पाहतो.
कर्नाटकचे भाजप प्रदेशाध्यक्ष
त्यांच्या मनात ह्यांनी पहिलं उत्तर द्यावं आणि त्या जे काही ते म्हणाले त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का, हे मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. त्यांचं तर मला वाटतं प्रेस तर होईलच, त्याच्यात विचार आपण.
लातूर तीन शेतकऱ्याला
पसरवतं हे कुठच्या सोशल मीडियामधून पसरतं, त्याच्यावर कारवाई होणार की नाही हा एक विषय आहे. भीतीमुळे हे माहिती आहे, त्यांनी आम्हाला सांगितलंय त्यावेळी. तर बी टीम आहे भाजपची आम्ही आधीपासून म्हणतो आणि हाऊसमध्ये कसे कोणाच्या इशाऱ्यावर वागतात हे मी जवळून पाहिलं.
ते बोलते ते असं.
आता जास्ती बोलायला लावू नका पुढच्या वेळी असतील त्यांचं लक्ष.